Dombivali मध्ये देशातील सर्वात मोठा पुस्तक आदान-प्रदान सोहळा सुरू झालेला आहे आणि सव्वीस जानेवारीपर्यंत हा सोहळा सुरू असणार आहे. भारतातील सगळ्यात मोठा असा बहुभाषिक पुस्तक आदान-प्रदान हा सोहळा आहे आणि पै फ्रेंड्स लायब्ररी आणि कल्याण Dombivali महापालिका यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आलेला आहे. Dombivali मधील सावळाराम महाराज क्रीडा संकुल इथे सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेत सर्वांसाठी खुला असणार आहे. वाचकांना स्वतःकडची वाचलेली आणि चांगल्या स्थितीत असलेली पुस्तकं देऊन त्या बदल्यात तेवढीच दुसरी पुस्तकं घेण्याची अनोखी संधी इथे मिळणार आहे. विशेष म्हणजे इथे हजारो पुस्तकांचं प्रदर्शन लावण्यात आलं असून डोंबिवलीकर तसंच इतर सुद्धा नागरिक मोठ्या संख्येने याला भेट देतात. विशेष म्हणजे या सोहळ्यात चित्रकार विजयराज बोधनकर यांनी चित्तारलेल्या जवळपास शंभर विख्यात मराठी साहित्यकारांच्या स्वभावचित्रांचं भव्य प्रदर्शन सुद्धा ठेवण्यात आलंय. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर या सोहळ्याची थीम ही मराठी भाषा संबंधित ठेवण्यात आलेली आहे. इये मराठीची ये नगरी अशी यंदाची थीम असून मराठी भाषेचा प्रवास, निर्मिती, व्याप्ती, अभिजात भाषा म्हणजे काय आणि त्याचे फायदे याला अनुसरूनच याची सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे.